ज्ञानोबारायांच जीवन हे फार परिश्रमाचं, फार कष्टाचं. तुम्ही आम्ही इथपर्यंत जगलोत. आजी, आज तुमचं किती वय झालेलं असू द्या, पण आजही तुमच्या अंतःकरणात वाटतं की नाही वाटतं की आज खऱ्या अर्थानं माझे आई वडील असावेत, ज्यांचं सुख, ज्यांचं प्रेम मला प्राप्त व्हावं? वाटतं की नाही वाटतं? आज जेव्हा वर्ष श्राद्धाला दशक्रियेला जातो ना, मुलं मुली रडतात, ताई सांगा ना देवाला आईला परत पाठवायला, सांगा ना देवाला वडिलांना परत पाठवायला. का होते तोपर्यंत खऱ्या अर्थानं त्यांच्याशी नाही बोलता येत. तुम्हा आम्हाला आई म्हणून हाक मारायला तरी आई दिसते, तुम्हाला आम्हाला वडिलांना हाक मारायला म्हणून तरी वडील दिसतात. पण ज्ञानोबारायांच्या जीवनातलं एवढं मोठं दुःख, मुलांना चांगलं जीवन जगावं, मुलांनी स्वाभिमानाचं जीवन मिळावं, याकरिता विठ्ठल पंतांनी आणि रुक्मिणी मातेनं देहांत प्रायश्चित्त घ्यावा. फार लहानशा वयामध्ये आई बापांना सोडून जावं. आई वडील निघून गेल्यानंतरच जीवनातलं दुःख काय असतं, ज्याच्या जीवनात आज आई बाप नसतील त्यांना कळेल. ज्यावेळी विठ्ठल पंत न्यायपत्र घेऊन आळंदीमध्ये आले, त्यावेळी रुक्मिणी मातेनं विठ्ठल पंतांना विचारावं, का हो काय झालं, काय न्याय मिळाला, मुळात न्याय मिळाला की नाही मिळाला? विठ्ठल पंतांनी सांगावं, न्याय मिळाला. काय न्याय मिळाला? आपल्या मुलांना चांगलं जीवन जगता येईल, समाजामध्ये स्वाभिमानानं जगता येईल, आनंदानं जगतील आपली लेकरं. पण न्याय काय मिळाला ते तर सांगा. विठ्ठल पंतांनी खाली आवाजात सांगितलं, देहांत प्रायश्चित हाच न्याय आहे आपला. देहांत प्रायश्चित घ्यायला सांगितलं. विठ्ठल पंत बाहेर निघू लागले, तेवढ्यात रुक्मिणी मातेनं हात पकडला. का हो, मी आजपर्यंत तुमची धर्मपत्नी म्हणून तुमच्या सुखात सहभागी झाले, मग आज जर देहांत प्रायश्चित्ताची वेळ आली, दुःखाची वेळ आली, संकटाची वेळ आली तर मी मागे का राहू? खऱ्या अर्थानं विठ्ठल पंतांच्या सोबत रुक्मिणी मातेनं सुद्धा देहांत प्रायश्चित्त घेण्याचा निर्णय घेतला. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई अगदी लहानशा वयात आहेत. आज थोडीशी कल्पना कराई, साधा पोरगा शाळेत गेला ना, सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळच्या 5 वाजेपर्यंतची शाळा, पण 10 ते 5 एवढ्या वेळात सुद्धा आईला करमत नाही हो लेकराशिवाय. ती शेतात जाते, काही खुरपत असते, पण 10 वेळा पोराचं चित्त, 10 वेळा पोराचा विचार करते, जेवलं असेल का माझं बाळ, झोपलं असेल का माझं बाळ, खेळत असेल का माझं बाळ, काय केलं असेल त्यानं, 10 वेळा दिवसातून विचार करते. या लहानशा पोरांना असं उघड्यावरती सोडून जाणं एवढं सोपं नाही. आईचं अंतःकरण आहे, मातेची चित्ती अवघी बालकाची व्याप्ती. रुक्मिणी मातेनं बाहेर पाऊल टाकावं, पण आईचं मन, आईचं हृदय.